नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. या कारणामुळे तिसऱ्या दिवशी अजितदादा विधिमंडळात प्रकटले. गेल्या 2 दिवसांपासून not reachable असणारे अजित पवार यांच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येते. 2 दिवसांपासून अनुपस्थित असणारे अजित पवार आज सभागृहात असणार आहेत. अजित पवार आज विधिमंडळ कामकाजात सहभागी होणार असल्याची माहिती समोर येते. तर थ्रोट इन्फेक्शन झाल्यामुळे अजितदादा नागपुरातील बंगल्यावर आराम करत होते, अशी माहिती राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्याकडून देण्यात आली आहे. तर अजित पवार दिल्लीला गेल्याच्या बातम्या चुकीच्या असल्याचंही सुनील तटकरे यांनी सांगितलंय. गेल्या 2 दिवसांपासून विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू झालंय. पहिल्या 2 दिवशी सुरू असलेल्या कामकाजात अजित पवार दिसले नाहीत. अशातच छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्यानं ते नाराज होते. छगन भुजबळांचा राग ओढवून घ्यायला नको म्हणून अजित पवार हे not reachable झालेत, अशी टीकाही विरोधकांकडून करण्यात येत होती. मात्र आज अजित पवार सकाळीच विधानभवनात दाखल झाल्याचं पाहायला मिळाले. इतकंच नाही तर ते कामकाजातही सहभागी होतील. अजित पवार घशाच्या संसर्गामुळे गेले 2 दिवस हिवाळी अधिवेशनात अनुपस्थित होते, त्यामुळे ते 2 दिवस आराम करत होते. मात्र आता 2 दिवसांनी अजित पवार हे विधिमंडळात दाखल झाले. त्यापूर्वी त्यांच्या बंगल्यावर भेटण्यासाठी असंख्य कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली होती. त्यांच्या भेटीगाठी सकाळपासूनच सुरू झाल्याची माहिती मिळतेय.